ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 22 सप्टेंबर 2024 रविवार, भाद्रपद मास कृष्ण पक्ष पंचमी, कृत्तिका नक्षत्र, हर्षण योग आणि तैतिल करण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आजचा दिवस आपल्यासाठी आनंदी असेल. महत्वाच्या काही गोष्टी आज पूर्ण होतील, महत्वाच्या गोष्टी पूर्ण करता येतील. वृषभ राशी, आजची सर्व कामे आपण उत्साहपूर्वक पूर्ण कराल. कुटुंबातील वातावरण सुद्धा छान असेल. मिथुन राशी, इतरांच्या कुठल्याच गोष्टीत आपण स्वतःहून हस्तक्षेप करायला जाऊ नका. मार्गदर्शन मागितल्याशिवाय आपण मार्गदर्शन करायला शक्यतो आज जाऊ नका. कर्क राशी, नोकरीत सहकर्मींमुळे कदाचित आज आपल्याला अडचण उद्भवू शकते, त्याची आपल्याला दखल घ्यावी लागेल. कदाचित त्यामुळे आपल्याला नुकसान होईल. सिंह राशी, पुन्हा एकदा पोटासंबंधित विकार उद्भवू शकतात. आरोग्य पाहूनच कामे करा, आहार विहार टाळा. कन्या राशी, मनातील केलेला संकल्प इतरांकडे बोलून दाखवू नका. संकल्प पूर्तीसाठी व्यत्यय येऊ शकतात. समोरील व्यक्ती गैरफायदा घेऊ शकते, नुकसान करू शकते. तुळ राशी, कुटुंबामध्ये आलेली अडचण दूर करण्यात आपल्याला आज वेळ द्यावा लागेल, त्यातच आपण व्यस्त असाल. वायफळ बडबड करणे कमी करा. गोड बोलून व शांत राहून कशी कामे करता येतील याकडे लक्ष द्या. वृश्चिक राशी, मिळालेल्या पदाचा किंवा हुद्द्याचा गैरवापर करू नका. एखाद्या चुकीच्या वागण्यामुळे, अनैतिक वागण्यामुळे मोठे नुकसान, मानहानी होऊ शकते. धनुराशी, दिलेला शब्द कसा पूर्ण करता येईल, कसा पाळता येईल याकडे लक्ष द्या. इतरत्र लक्ष देऊ नका. घेतलेले काम पूर्णपणे पूर्ण करा. मकर राशी, लांब जाण्याचे योग म्हणजे परदेशात जाण्याचे योग किंवा इतर ठिकाणी जाण्याचे योग आज जुळून येतील. एखादी इच्छा असेल कुठे फिरायला जाण्याची, ती सुद्धा मनाप्रमाणे फिरता येईल, इच्छास्थळी भेट देता येईल. कुंभ राशी, अडलेली कामे व अपुरे राहिलेली कामे पूर्ण करण्यासाठी वेळ द्या, त्यासाठी प्रयत्न करा. आळस करू नका, एखादा दंड भोगावा लागू शकतो. मीन राशी, वातपीडा किंवा पित्त विकार आज उद्भवू शकते, आरोग्याची काळजी घ्या. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.